पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवत दहशतवाद्यांना जोरदार प्रत्युत्तर दिले. या कारवाईत 100पेक्षा जास्त दहशतवादी मारले गेल्याची माहिती देण्यात आली आहे. या मोहिमेनंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाची बाजू मांडण्यासाठी केंद्र सरकारने सर्वपक्षीय शिष्टमंडळाची स्थापना केली. या शिष्टमंडळात शिवसेना शिंदे गटाच्या खासदारासह विविध राजकीय पक्षाच्या नेत्यांचा समावेश करण्यात आला. मात्र ठाकरे गटाच्या एकाही खासदाराचे नाव शिष्टमंडळात घेण्यात आले नव्हते. यावरून खासदार संजय राऊत यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. दरम्यान उद्धव ठाकरे यांना मंगळवारी दिल्लीतून केंद्रीय मंत्र्यांचा फोन आला. शिवसेना ठाकरे गटाच्या एका खासदाराला केंद्र सरकारच्या शिष्टमंडळात सहभागी करून घेण्यात आले. खासदार प्रियांका चतुर्वेदी देशभरातील इतर खासदारांसह या शिष्टमंडळाचा भाग असतील, अशी पोस्ट ठाकरे गटाच्या अधिकृत एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आली. मंगळवारी दिलेल्या निवेदनात शिवसेना ठाकरे गटाने म्हटलंय, पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर सर्व राजकीय पक्षांनी दहशतवादाविरुद्धच्या लढाईत पंतप्रधानांना पाठिंबा दर्शवला आहे. विशेषतः पाक आधारित दहशतवादाविरुद्ध आणि त्यांचे पायाभूत सुविधा आणि तळ नष्ट करण्यासाठी हा पाठिंबा देण्यात आला आहे. दहशतवादाविरुद्ध कारवाईमध्ये आपण सर्वजण एक आहोत, याबद्दल कोणतेही दुमत असू नये. ठाकरे गटाने असंही म्हटलंय की हे शिष्टमंडळ राजकारणाबद्दल नाही, तर दहशतवादाविरुद्ध भारताच्या भूमिकेबद्दल आहे. आम्ही सरकारला आश्वासन दिलंय की या शिष्टमंडळाद्वारे देशासाठी जे योग्य आणि आवश्यक आहे ते आम्ही करू. दहशतवादाविरुद्ध काम करणाऱ्या सशस्त्र दलांसोबत आपण सर्वजण एक आहोत, यात शंका नाही. पहलगाममधील राजनैतिक परिस्थिती आणि अयशस्वी गुप्तचर प्रणालीबद्दल आमचे स्वतःचे मत आहे आणि आम्ही आमच्या देशाच्या हितासाठी आमच्या देशात प्रश्न विचारत राहू. पण पाकिस्तान आधारित दहशतवादाचा पर्दाफाश करण्यासाठी आपण जागतिक स्तरावर एकत्र आले पाहिजे, जेणेकरून तो नष्ट करता येईल, असंही शिवसेनेनं म्हटलं आहे.